HT News India, सच के साथ।
ईद-ए-मिलादुन्नबीच्या च्या शुभमुहूर्तावर इज्तेमाई 28 विवाह सोहळे संपन्न. हिंगोली वसमत येथे जिल्हा परिषद प्रशाला शाळेच्या मैदानावर 28 विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचे आयोजन सय्यद इम्रान सय्यद नासिर अली, अध्यक्ष महाऊर्जा आणि मित्र परिवार व समन्वयक मोहम्मद अतिक मोहम्मद उस्मान, अध्यक्ष मिलाद कमिटी बसमत, अहमदभाई बत्तीवाले, मोहम्मद सिद्दीक चौधरी, इक्बाल किराणा, मोहम्मद उमर बाबा, खाजाभाई इंडिया, मुजीब भुसारवाले, मोहम्मद युनुस पॉप्युलर, फिरोज पठाण पत्रकार, मोहम्मद बिन मोहम्मद यासिन, युनुस खान पठाण, शेख अवेज अन्सारी, शेख रफिक हॉटेलवाले, जमीर पाशा मालक. वसमत शहरात पहिल्यांदाच 28 विवाह सोहळे संपन्न झाले. तुम्ही या 28 विवाहांसाठी प्रार्थना करा व मिलाद कमिटीला पाठिंबा द्या, असे आवाहन सय्यद इम्रान सय्यद नासिर अली, अध्यक्ष महाऊर्जा आणि मित्रपरिवार व मोहम्मद अतिक मोहम्मद उस्मान, अध्यक्ष मिलाद कमिटी बसमत यांनी केले. हे विवाह आज दिनांक 19 सप्टेंबर 2024च्या दुपारी 1 वाजता संपन्न झाले. या सोहळ्याला आशीर्वाद देण्यासाठी माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, वसमतचे आमदार राजूभैया नवघरे, माजी नगरसेवक अब्दुल हफीज अब्दुल रहमान, कुरुंदाचे सरपंच राजेश इंगोले, राजकुमार एंगडे, माजी नगराध्यक्ष शिवदास बोडेवार, सचिन दगडू, आदित्य आहेर, दौलत हुबाड व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक इंगोले, हिंगोली.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.